बघा महाराष्ट्रात किंवा देशभरामध्ये भारतीय जनता पक्षाचं जे राजकारण आहे ते याच पद्धतीचं राजकारण आहे काल राज्यसभेत संविधानावरती चर्चा झाली त्या चर्चेमधल्या अनेक प्रमुख नेत्यांचा सूर हाच होता की भारतीय जनता पक्ष हा केंद्रीय तपास यंत्रणांचा वापर करतो जे राजकारण करत आहे जे सत्ता मिळवते विरोधकांची पक्ष अफोडत आहे घरं अफोडत आहे आणि महाराष्ट्र त्यापासून अपवाद नाही आम्ही सगळे त्यातून गेलेलो आहोत आणि एकनाथ शिंदे असतील अजित पवार असतील यांना आतापासूनच त्यांच्या पक्षाला ज्या प्रकारची वागणूक मिळते ती पाहता भविष्यात यांचे पक्ष राहतील की नाही ही शंका सगळ्यांना आजच मी पाहिलं की त्यांना रेशीम बागेत बोलवलंय कुठल्या प्रवचनाला की बौद्धिकाला असं मी आता पाहिलं मला माहित नाही सत्य काय ते अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांचं बौद्धिक संघ मुख्यालयात रेशीम बागेत घेतलं जाणार आहे आता यापेक्षा अजून अधपतन या दोन पक्षांचं काय राहील ज्या विचारधारेविरुद्ध हे सातत्यानं लढत राहिले बाळासाहेब ठाकरे असतील मान्य हिंदुहदय सम्राट किंवा आम्ही असू सगळे हा मुळात त्यांचं बौद्धिक हे दिल्लीमध्ये नेहमी घेतलंच जात आहे सध्या आता नागपुरातसुद्धा हे बौद्धिकाला उपस्थित राहणार असतील तर आनंद आहे त्यांनी शेवटी स्वतःचा पक्ष जो आहे हा जाऊ फक्त विलीन करण्याचाच बाकी आहे त्याला रडारड वापरलेला आहे रडारडला सुरूच आहे प्रत्येक पक्षामध्ये ती सुद्धा आहे ती अजित पवारांमध्ये कुठे रडारड आहे कुठे आदळ अपट आहे पण आहे छगन भुजबळ यांच्यासारखा नेता ज्याने अजित पवार यांचा हा गट स्थापन करण्यामध्ये मी पक्ष म्हणत नाही गट स्थापन करण्यामध्ये एक भूमिका बजावली महाराष्ट्रातल्या एका सामाजिक प्रश्नावर एक आपली भूमिका घेतली आज ते काय बोलतायत ते काय रडतायत कोण दादा कसला वादा म्हणजे ह्या टोकापर्यंत भांडणं पक्षा पक्षात सुरू आहेत शिंदे गटामध्ये ना ज्यांना मंत्रिपदळ मिळाली नाही ज्यांना मंत्रिपदळ मिळालेले नाही त्यांच्याकडे निष्ठा वगैरे काही दिसत नाही मला रडतायत पुन्हा मुंबई पुन्हा नागपुरात किंवा मुंबईत येणार नाही काही लोक बॅगाभरून निघून गेले मुळ शिवसेना पक्षामध्ये हे असं कधी चाललं नाही आणि कोणी घडवण्याचा प्रयत्न केला नाही निवडणुकीपूर्वी उद्धव ठाकरेंनी म्हटलं होते तर दूर असेल किंवा मी राहील आणि काल मुख्यमंत्री झाल्यानंतर देवेंद्र फडणवीस भेट जोरदार जोरदार चर्चा करायला काहीच हरकत नाही पण महाराष्ट्र महाराष्ट्राला एक राजकीय संस्कृती आणि संस्कार आहे माननीय उद्धव ठाकरे माजी मुख्यमंत्री आहेत विधिमंडळाचे सदस्य आहेत ते नागपूरला गेलेले आहेत नवीन सरकार स्थापन झालेलं आहे प्रचाराच्या व्यासपीठावरच्या ज्या तोफा असतात त्या थंड पडलेल्या आहेत महाराष्ट्रात नवीन सरकार स्थापन झालं आहे त्यांनी उत्तम प्रकारे राज्याच्या हिताचं काम करावं महाराष्ट्राच्या मराठी माणसाच्या कल्याणाचं काम करावं असं शुभेच्छा देण्यासाठी माजी मुख्यमंत्री गेले असतील तर त्यात फार मोठी खळबळ मागण्याचं कारण नाही किंबहुना देवेंद्रजी फडणवीस हे जेव्हा मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली तेव्हाही त्यांनी राज्याच्या सर्व मुख्यमंत्र्यांना फोन करून त्यांच्या शुभेच्छा घेतल्या म्हणजे त्यात शरद पवार जे असतील पृथ्वीराज चव्हाण असतील अशोकराव चव्हाण असतील हां त्यानंतर उद्धव ठाकरे साहेब असतील ही पद्धत आहे महाराष्ट्र तुम्ही असं कोणतं हिंदुत्व धरून ठेवलं आहे शिवसेना माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेनेनं कधीही आपल्या मूळ विचारापासून अजिबात फारकत घेतलेली नाही जे असा विचार मांडतात त्यांची आम्हाला की येते बांगलादेश अलीकडच्या काळामध्ये बांगलादेशातील हिंदुत्वाचा व हिंदुत्वावरती होणारे हल्ले असतील सावरकरांचा विषय असेल दादरच्या हनुमान मंदिराचा विषय असेल कोणाला पुढे बचाव करण्यासाठी आणि भूमिका मांडण्यासाठी आम्ही झालो ना दादर रेल्वे स्थानकावरील ऐंशी वर्षापूर्वीच्या मंदिरावर जेव्हा भाजपा सरकारचे बुलडोझर आले तो आणच उभं राहिलो हे मंदिर वाचवण्यासाठी पहा तुम्ही उच्च न्यायालयात न्यायालयीन लढाई सुरूच असते कोणाला जर आमच्या विरुद्ध कोर्टात गेले असतील आणि तो एखादा निकाल खालच्या कोर्टानं दिला असेल तर त्या संदर्भात वरच्या कोर्टात जाण्याचा अधिकार सगळ्यांना आहे ठीक आहे चलिये म्हणतात की माझं नाव भाजपकडनं मंत्रिपदाच्या मला माहीत नाही मला एवढंच माहिती आहे की ते भाजपचे नेते नसून ते अजित पवार गटाचे नेते होते आणि त्यांच्या समाजाचे नेते आहेत त्यांचं नाव कोणी कापलं का हा त्यांचा प्रश्न आहे पण मला त्यांच्याविषयी माझ्या मनामध्ये पहिल्यापासून एक सहानुभूती आहे एकेकाळी -एक ते आमचे ज्येष्ठ सहकारी होते मग ते माननीय शरद पवार साहेबांचे सहकारी झाले आता <laughs> ते अजित पवारांचे सहकारी आहेत भविष्यात होऊ शकतात असं आहे की आता त्यांचं वय एकोणऐंशी वर्ष आहे ते त्यांची लढाई लढतील आणि ते लढाईला आहेत लढणारा नेता आहेत सातत्यानं त्यांनी शिवसेनेमध्ये असतानाही त्यांनी लढाई संघर्ष सातत्यानं केला बेळगावच्या प्रश्नावर महापौर असताना बेळगावात जाऊन आंदोलन करणारे तेव्हा ते महत्वाचे नेते होते त्यासाठी त्यांना दोन महिन्यापेक्षा जास्त काळ भुजबळ महापौर असताना तुरुंगात राहिले त्यांना प्रचंड तिकडला बेळगावच्या पोलिसांनी कर्नाटकच्या पोलिसांनी मारहाण केली डोकं फोडलं त्यांचं हे आम्ही पाहिलेलं आहे त्याच्यामुळे ते मैदानातून कधी पळत नाहीत हे मी खात्रीनं सांगतो कदाचित दादा दादा, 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 नाही दा। <laughs> ना आता त्यांचा मी काय म्हणतो की त्यांचा पक्ष नसून गट आहे निवडणूक आयोगानं किंवा अमित शहाने जरी त्यांना तो पक्ष सुपूर्द केला असला एक तरी त्याला कोणतीही विचारधारा नाही तो पक्ष नाही तो गट आहे पक्ष शरद पवार साहेबांचा एक विचारधारा घेऊन उभा आहे पक्ष उद्धव ठाकरे साहेबांचा शिवसेना जो एक विचारधारा घेऊन उभा आहे जो रेशीम बागेत जाणार नाही कधी सर काल संसदेत आमची भूमिका आम्ही कधी बदलत नाही काल आपण पाहिला असेल की भारतीय जनता पक्षानं जरी त्या विधेयकावर विधेयकावरती विजय प्राप्त केला असला तरी बहुमतापेक्षा आकडा त्यांच्याकडे कमी आहे दोनशे बहात्तरचं बहुमत असतानासुद्धा दोनशे एकोणतीस एकोणसत्तरवर ते थांबले हा त्यांचा नैतिक पराभव आहे कोण गैर राहिले वगैरे पुढला प्रश्न याचा अर्थ असा आहे की भारतीय जनता पक्षाचा वरिष्ठांची व्हीप न पाळण्याची हिंमत हळूहळू स्वाभिमानी भाजपा खासदारांकडे मला येताना दिसते आणि हीच हिंमत भविष्यामध्ये नरेंद्र मोदी यांना याच कार्यकाळामध्ये सत्तेवरनं उठवून टाकेल काल अमित शहा हे खरं आहे ज्या पद्धतीचं भाषण काल गृहमंत्र्यांचं मी केलं बघा तुम्ही संविधानावर चर्चा करताय तुम्ही संविधानावर बोला देशाच्या परिस्थितीवर बोला सत्तर वर्षापूर्वी नेहरूंनी काय केलं आणि काय केलं नाही ह्याच्यावर तुम्ही किती काय दळण दलन दळणार आहात तुमच्याकडे स्वतःचं काय बोलण्यासारखं आहे की नाही हां पंडित नेहरू पंडित नेहरू पंडित अरे पंडित नेहरू इतका महान नेता होता भारतीय जनता पक्षाला त्यांच्याविषयी असूया आहे की आपण नेहरूंसारखं महान होऊ शकलो नाही नेहरूंसारखं मोठं काम करू शकलो नाही आणि आजही लोक नेहरू नेहरू करतात ही त्यांच्या मनातली असूया आहे बोलिये हमने अपोज किया है ये जो हमारे देश का जो फेडरल स्ट्रक्चर है आ, उसको खत्म करने की कोशिश है ये पूरे एक व्यक्ति के हाथ में राज्य और देश की सत्ता रहे उसके लिए ये बिल आया है लेकिन वो जो व्यक्ति है जिसके लिए आप ला रहे हो वो व्यक्ति अपना कार्यकाल पूरा नहीं करेगी मैं आपको बता रहा हूं सर दो चीजें इसमें कहा जा रहा है कि जो हर बार चुनाव में बड़ा खर्चा होता है चीजे है चीजें रुक जाती विकास वो तो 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 ने तो ने तो ने खर्चा ऐसा तो है, है की जब ये खर्चा ठीक है आपके बैंक के खाते में बीजेपी के दस हजार करोड़ कहाँ से आए उसका हिसाब दीजिए बाद में खर्चे की बात करिए चुनाव में सबसे ज्यादा खर्चा करने वाली पार्टी अगर कोई होगी वो भी काला बाजार से लाता है पैसा ब्लैक मनी वो बीजेपी है ये बीजेपी का जो पैसा कहाँ से आता है वो खर्चा आप कम कीजिए ना

गांधी परिवार के हमला करने के सिवाय कुछ बचाई नहीं है ना अपनी बात बोलिए आप क्या कर रहे हो कल अंबेडकर जी का अपमान किया अमित शाह ने कल राज्यसभा में जिस तरह से डॉक्टर बाबा साहेब भीमराव अंबेडकर का अपमान किया है उस बारे में आप उनको सवाल पूछेंगे आज राहुल गांधी के ऊपर प्रियंका जी के ऊपर सोनिया जी के ऊपर पंडित नेहरू जी के ऊपर अरे आप अपनी बात कब कहोगे हा? आप बूढ़े हो चुके हो अभी देखा आपने उनका हाथ थरथरा रहा था कल भाषण कर रहे थे तो आपकी तबियत को संभालो हमेशा बहुत खराब है मुझे जताना ये सही नहीं कर रहा है उन्हें सकारात्मक विपक्ष की भूमिका निभानी हमेशा हम जरूर महाराष्ट्र के हित के लिए लोगों के कल्याण के लिए हम जरूर सकारात्मक भूमिका ले लेंगे लेकिन अब तक काम शुरू नहीं हुआ है अब तक मंत्रियों के प्रभाव तक विभाग तक नहीं दिए हैं तो कौन सा काम चल रहा है अब तक तो काफी पूरी सरकार नहीं बन पाई है महाराष्ट्र की पूरा लॉ एंड ऑर्डर उद्वस्त हो गई है भीड़ में देखिए परबड़ी में देखिए क्या हो रहा है हाँ चलिए थैंक यू अमित शाह एकनाथ शिंदे शिवसेना कि ऑपोजिशन खास करून काँग्रेस महात्मा गांधी असं संबोधित करते पंडित नेहरू असं संबोधित करते पण डॉक्टर भीमराव आंबेडकर आणि बाबासाहेब आंबेडकर म्हणून त्यांना ते रेस्पेक्ट केले हे एकनाथ शिंदे कधीपासून आंबेडकर भक्त झाले शिंदे यांना इतिहास माहीत नाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंबेडकर हे नावच काफी आहे बरं का डॉक्टर आंबेडकर आंबेडकर हे नाव या देशामधला हा देशाचा आत्मा आहे हे राजकारणासाठी त्यांचं नाव असं फालतू वापरू नका मिस्टर एकनाथ शिंदे हां आंबेडकर ना मी काफी आहे मी हमेशा नेहमी सांगतो आम्ही आंबेडकर ना मी काफी बस ताकद आहे